नमस्कार, मी prashant kadam. भारत आणि पाकिस्तानमध्ये जी शस्त्रसंधी झाली ती नेमकी कशामुळं झाली याच्याबद्दल खूप उलटसुलट चर्चा सुरू आहे. ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं आणि पुढच्या साडेतीन दिवसामध्ये या शस्त्रसंधीची घोषणा झाली आणि ती देखील अमेरिकेमधून. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या शस्त्रसंधीची घोषणा केली. त्यामुळं या शस्त्रसंधीच्या पाठीमागं नेमकं काय आहे? ही शस्त्रसंधी कुणाला हवी होती, पाकिस्तानला की भारताला? शस्त्रसंधीसाठीचा पहिला फोन कुणी केला आणि अमेरिकेनं जर याच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका बजावलेली आहे तर ती कुठल्या स्फोटक माहितीच्या आधारे? जी अमेरिका अगदी या शस्त्रसंधीच्या घोषणेच्या चोवीस तास आधी सांगत होती की भारत आणि पाकिस्तानच्या या सध्याच्या तणावामध्ये आम्ही पडणार नाही, ते त्यांचं भांडण आहे, आत्ता या क्षणाला आम्ही फक्त या दोन्ही देशांना संयम बाळगा इतकंच सांगू शकतो. जाहीरपणे मुलाखत होती अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींची आणि त्याच्यानंतर अचानकपणे पुढच्या चोवीस तासामध्ये चित्र कसं काय बदललं, अशी कुठली नाट्यमय घटना दहा मे रोजी घडली की ज्याच्यामुळं अचानकपणे अमेरिकेची मध्यस्थी इतक्या गांभीर्यानं आणि इतक्या थेटपणे झाली. या शस्त्रसंधीबद्दल आता दोन थेरीज प्रामुख्यानं समोर येत आहेत. एक थेरी आहे सी एन एन विदेशी मीडियाची, अमेरिकेतलं माध्यम आहे त्यांची, आणि दुसरी थेरी आहे देशांतर्गत आपल्या मीडियाची. दोन्ही थेरीच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही ठरवा आणि तुम्ही सांगा की यातली कुठली थेरी जी आहे ती तुम्हाला जास्त पटते. पहिली थेरी आहे भारतातल्या मीडियाची आणि त्या थेरीच्या पाठीमागं काय आहे की ब्राह्मोस क्षेपणास्त्राचे हल्ले भारतानं पाकिस्तानवरती केले आणि त्याच्यानंतर पाकिस्तानला ही भीती वाटायला लागली की आपली जी अण्वस्त्र आहेत ती भारत बर्बाद करेल आणि त्यामुळं त्यांनी अमेरिकेला फोन केला, अमेरिकेकडे याचना केली की या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमची मध्यस्थी हवी आहे आणि त्यामुळं ही शस्त्रसंधी झाली. आता ज्यावेळी शस्त्रसंधीची घोषणा झाली, खरं तर दुपारी चार वाजेपर्यंत दहा मे रोजी भारत आणि पाकिस्तानमधला तणाव जो आहे तो प्रचंड वाढलेला होता. आदल्या दिवशी पाकिस्ताननं जे ड्रोन वर्षाव केलेले होते त्याला उत्तर देण्यासाठी भारतानं सकाळपासूनच हवाई हल्ले जे आहेत ते खूप प्रखर केलेले होते. आणि या सगळ्यामध्ये एक नाव लक्षात ठेवा की ज्या हवाई तळावरती हल्ला झाला, नूर खान हवाई तळ, जे रावळपिंडीच्या अगदी जवळ आहे, चकलालामध्ये आहे. या हवाई तळावरती जेव्हा हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर पाकिस्तान अत्यंत भयभीत झालं. याचं कारण याच नूर खान हवाई तळावरती पाकिस्तानची सगळी अण्वस्त्रांची ताकद जी आहे ती एकवटलेली आहे. रावळपिंडी हे त्यांचं आर्मी हेडक्वार्टर आहे जे इथून अगदी दहा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि भारतीय मीडियाच्या ज्या बातम्या आहेत त्याच्यानुसार पहिली थेरी जी आहे शस्त्रसंधीची ती मी तुम्हाला सांगतो. दहा मेला सकाळी भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानच्या शोरकोटमध्ये, चकवालामध्ये, चकलालामध्ये, त्याच्यानंतर रहीमयार, कुसूर, पसरूर आणि सियालकोट सारख्या हवाई तळांवरती हल्ले केले आणि या हल्ल्यामध्ये भारतानं ब्राह्मोससारखं एक सुपरसॉनिक क्रूज मिसाईलसुद्धा फायर केलेलं होतं. हे पहिल्यांदा होतं की भारतानं सुखोई फायर जेटच्या अंतर्गत ब्राह्मोस मिसाईल फायर केलं, ज्याची रेंज जी आहे ती साधारणपणे दोनशे नव्वद किलोमीटरच्या रेंजमध्ये ताशी अडीच हजार किलोमीटर इतक्या वेगानं हे हल्ला करतं. आणि त्यामुळं एन डी टी व्हीसह अनेक भारतीय माध्यमांची जी थेरी आहे की या हल्ल्यानंतर पाकिस्तानला ही भीती वाटायला लागली की आपली जी न्यूक्लिअर ताकद आहे, आपले जे कमांड सेंटर आहेत त्याच्यावरती आता पुढचा हल्ला होऊ शकतो. त्या दिवशी पाकिस्तानच्या लोकल मीडियामध्ये पाकिस्तानच्या न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीच्या बैठका होणार अशी एक बातमी आलेली होती सुरुवातीला. पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष शहाबाज शरीफ या बैठकीला बोलावतायत, पण नंतर अशी कुठलीही बैठक बोलावलेली नव्हती हे पाकिस्ताननं सांगितलं. पण याच बैठकीनंतर किंवा अशा पद्धतीने आता पुढचा हल्ला जर नूरखान एअरबेसवरती हल्ला झालाय तर पुढचा हल्ला आपल्या या अण्वस्त्रांना गारद करण्यासाठी होऊ शकतो, ही ही भीती वाटल्यामुळं पाकिस्ताननं अमेरिकेकडं विनंती केली आणि अमेरिकेनं या संपूर्ण प्रकरणामध्ये स्वतःला तटस्थ दाखवत पाकिस्तानला मात्र कडक शब्दामध्ये सांगितलं की तातडीनं या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही भारताशी संपर्क साधा आणि कुठलीही याच्या पुढं चूक न करता पाकिस्ताननं तातडीनं डी जी एम ओला संपर्क साधावा हे अमेरिकेनं सांगितलं. ही पहिली थिअरी आहे, ही भारतीय मीडियाची थिअरी आहे. आता या थेअरीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की नूर खान एअरबेसवरती हल्ला तो झाला का, तर तो नक्की झाला. ब्राह्मोसचा हल्ला झालाय का, तर तो पण झाला. प्रश्न फक्त याच्यामध्ये हा आहे की जर या गोष्टीनंतर सीज फायर झालं तर ते भारतानं लगेच मान्य करण्याची गरज होती का? कारण भारत त्यावेळी अगदी म्हणजे भारत सुपिरियर स्टेजवरती होता. भारताला जे पाकिस्तानकडनं हवं आहे ते सगळं कबूल करून घेता आलं असतं. मग केवळ अमेरिका सांगतेय म्हणून मग भारतानं मध्यस्थी केली का, हा प्रश्न याही थिअरीमध्ये उपस्थित होतो आणि तो कायम राहतो. त्यामुळं याच्या संदर्भात खरोखर ही जी थिअरी आहे की पाकिस्तानला भीती वाटायला लागली, त्यामुळे त्यांनी पहिला फोन जो आहे तो अमेरिकेला केला आणि शस्त्रसंधी झाली. आता दुसरी थिअरी आपण बघूयात. दुसरी थिअरी आहे सी एन एनची आणि त्या थिअरीमध्ये असं सांगितलं जातं आहे की अमेरिकेचे जे उपराष्ट्रपती आहेत जे डी वेन्स यांनी या सगळ्या संदर्भात जेव्हा त्यांना काही एक अत्यंत गंभीर इंटेलिजन्स रिपोर्ट्स मिळाले, या बातमीतला हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. हे गंभीर इंटेलिजन्स रिपोर्ट मिळाले, ज्याच्यानंतर अमेरिकेनं या सगळ्यामध्ये दखल द्यायचं ठरवलं. त्याच्यानंतर त्यांनी पंतप्रधान मोदींना फोन केला, संघर्ष खूप वाढू शकतो असं सांगितलं आणि त्याच्यानंतर थेट पाकिस्तानशी बोला असं सांगितल्यामुळं ही मध्यस्थी झाली. आता ते गंभीर इंटेलिजन्स इनपुट नेमकं काय आहे हे अजूनही उघड झालेलं नाही आहे, पण त्याच्याबद्दल वेगवेगळ्या थेरीज आहेत. काही लोकांना हेही वाटतंय की कदाचित पाकिस्तान अण्वस्त्र हल्ला करण्याच्या बेतामध्ये होतं, कारण मी जसं मगाशी म्हटलं की त्यांच्या न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीची एक बैठक होणार अशा पद्धतीच्या बातम्या चाललेल्या होत्या. या सगळ्या थेरीज आहेत हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ही माहिती मिळाल्यानंतर आणि त्यातही या संपूर्ण प्रकरणामध्ये चायनाचा काहीतरी हस्तक्षेप होऊ शकतो या माहितीच्या आधारे सुद्धा मग पुढे ही कारवाई झाली का, ही कॉन्स्पिरसी जी आहे ती याच्यामध्ये सी एन एनच्या थेरीमध्ये तो इंटेलिजन्स जो आहे इनपुट तो नेमका काय याच्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. पण जे उपराष्ट्रपती जे डी व्हेन्स अगदी चोवीस तासांपूर्वी तिथल्याच फॉक्स वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगत होते की हा भारत आणि पाकिस्तानचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्ही त्याच्यामध्ये पडणार नाही, त्याच जे डी व्हेन्स यांनी सी एन एनच्या बातमीनुसार रात्रभर अमेरिकेचे उपराष्ट्रपती, विदेश मंत्री मार्को रुबिओ आणि व्हाईट हाऊसच्या chief of staff Susie Wiles हे रात्रभर भारत आणि पाकिस्तानमधल्या सगळ्या गोष्टींवरती नजर ठेवून होते. त्यांना एक सिक्रेट इन्फॉर्मेशन मिळाली की भारत आणि पाकिस्तानमधला जो तणाव आहे तो खूप प्रचंड गांभीर्यानं वाढू शकतो आणि तसं झालं तर तो रोखता येणार नाही. आणि म्हणून ही गुप्त माहिती मिळाल्यानंतर कुठलाही वेळ आता दवडला नाही पाहिजे असं अमेरिकेला वाटलं आणि त्यांनी वेन्स, रुबिओ आणि विल्स यांनी मिळून एक हा संघर्ष थांबवण्यासाठीचा प्लॅन तयार केला. त्यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी भेट घेतली, त्यांना आपला प्लॅन सांगितला आणि त्याच्यानंतर उपराष्ट्रपती जे डी व्हेन्स यांनी पंतप्रधान मोदींना फोन केला. अमेरि अमेरिकेला असं वाटतंय की एक मोठा हल्ला होऊ शकतो असं वेन्स यांनी मोदींना सांगितलं आणि त्याच्यानंतर तणाव कमी करण्यासाठी काहीतरी पर्याय शोधा हे सांगण्यासाठी सांगितलं. आता याही बातमीत हे सांगितलंय की पुढचा प्लॅन जो आहे म्हणजे तणाव कमी कसा करायचा हे त्यांनी भारत आणि पाकिस्तानवरती सोपवलं, पण तो कमी झाला पाहिजे आत्ता या क्षणाला, कारण पुढची स्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर होऊ शकते हे त्यांनी सांगितलं आणि म्हणून शस्त्रसंधी झाली असं सी एन एनचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये डोनाल्ड ट्रम्प जे क्रेडिट घेत आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये मध्यस्थीचं, ते बहुधा या थिअरीच्या आधारे. आता याच्यामध्ये सुद्धा हाच प्रश्न महत्त्वाचा आहे, की पुन्हा अमेरिकेला वाटतंय की काहीतरी गंभीर होऊ शकतं, कारण रशियाच्या आणि युक्रेनच्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा रशियानं हे सांगितलेलं होतं की आपल्याकडं न्यूक्लिअर पॉवर यूज करण्यापासूनचे सगळे पर्याय खुले आहेत असं थेटपणे पुतीन म्हणत होते. हे विधान केल्यानंतर अमेरिकेने तिथं मध्यस्थीची कुठली विनंती केली होती का, हा याच्या या थेरीतला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जी अमेरिका चोवीस तासापूर्वी असं म्हणत होती की काही आम्ही त्याच्यात पडणार नाही, ती अचानकपणे का पडली, हे कुठले असे गंभीर इंटेलिजन्स इनपुट त्यांना मिळाले, हा याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं या दोन थेरीज ज्या आहेत त्या चर्चेला जात आहेत. एक थेरी ही पण सांगितली जाते की I am एफचं जे जवळपास वन बिलियन डॉलरचं कर्ज, साडेआठ हजार कोटी भारतीय रुपयांच्यामध्ये, पाकिस्तानमध्ये त्याची किंमत आणखीन होईल कारण त्यांची रुपयाची जी अवमूल्यन आहे ते जास्त झालेलं आहे, आणि या कर्ज देण्याच्या बदल्यामध्ये पाकिस्ताननं सीजफायर करावं अशा पद्धतीची सुद्धा एक थेरी आहे. एक थेरी ही पण आहे की चीनची सगळी ताकद जी आहे ती पाकिस्तान वापरत होतं आणि ती फेल होत आहेत हे कळल्यामुळं सुद्धा शस्त्रसंधी जी आहे ती करण्यासाठीची सगळी तयारी जी आहे ती करण्यात आलेली होती. त्यामुळं या अशा दोन थेरीज शस्त्रसंधीबद्दल चर्चेला जात आहेत. एक आहे देशी थेरी, एक आहे विदेशी थेरी. पण याच्यामधला गंभीर प्रश्न हाच आहे की जी काही मध्यस्थी झाली त्याच्यामध्ये अमेरिकेनं इतक्या थेटपणे आपलं नाक खुपसणं आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जणू आपल्या आदेशानुसार झालेल्या आहेत हे दाखवणं, कारण हा अंतर्गत प्रश्न आहे भारत आणि पाकिस्तानचा, त्याच्यामध्ये तिसऱ्या देशाला स्थान नाही आहे. एक लक्षात घ्या की भारत आणि पाकिस्तानमध्ये याच्या आधीसुद्धा शस्त्रसंधी झालेली आहे का, तर ती नक्की झालेली आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा कारगिलचं युद्ध वाजपेयी पंतप्रधान असताना झालेलं होतं तेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते बिल क्लिंटन, पाकिस्तानचे नवाज शरीफ, आणि त्यावेळी देखील अमेरिकेचीच मध्यस्थी झालेली होती. ज्या बी बी सीच्या बातम्या आहेत त्याच्यानुसार नवाज शरीफ यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांना विनंती केलेली होती तातडीनं, कारण भारताचं सैन्य जे आहे ते अतिआक्रमण जे आहे ते पुढे पुढे करत चाललेलं होतं, पाकिस्तानला हावी ठरत होतं आणि त्यामुळं त्यांनी बिल क्लिंटन यांना विनंती केली. बिल क्लिंटन यांनी भेट देण्याच्या आधी एक अट घातलेली होती की तुम्ही आधी बिनशर्त तुमचं सैन्य माघार घ्यायला तयार झालं पाहिजे आणि तसं असेल तरच हा निवेदनाचा जो मसुदा आहे तो आम्ही त्याच्यावरती विचार करू. आणि त्यामुळं त्यावेळी टायगर हा हिल जे आहे ते भारतानं ताबा मिळवल्याच्या बातम्या येऊ लागलेल्या होत्या. त्याचवेळी शरीफ यांनी मुशर्रफ यांना फोन करून याची खातरजमा करून घेतली आणि मग ही शस्त्रसंधी झाली.
आता एकोणीसशे एकाहत्तरला जे झालं तिथं मात्र कुठला तिसरा देश जो आहे तो इन्व्हॉल्व नव्हता. तीन डिसेंबरला युद्ध सुरू झालं आणि सोळा डिसेंबरला शस्त्रसंधी झाली. शरणागतीचा दिवस हा भारत आणि पाकिस्ताननं मिळून ठरवला आणि त्याचमुळं तो जो ऐतिहासिक फोटो आहे शरणागतीचा त्याच्यामध्ये दुसरं तिसरं कोणी दिसत नाही, केवळ भारत आणि पाकिस्तानचे लोक दिसतात. पाकिस्तानच्या पूर्व कमांडचे प्रमुख जनरल ए के नियाझी आणि भारतीय सैन्याचे lieutenant general J S Arora यांच्यासमोर शरणागतीच्या करारावरती सह्या झाल्या. अगदी कमरेचं पिस्तूल आणि गणेश गणवेशावरचे बिल्ले काढून देत नियाझींनी हे समर्पण जे आहे ते केलेलं होतं. एकोणीसशे पासष्टला संयुक्त राष्ट्रांची मध्यस्थी झालेली होती. ताशकंदचा करार रशियाच्या मध्य मध्यस्थीनं कसा झालेला होता, लालबहादूर शास्त्री तिकडे गेलेले होते हे आपल्याला माहिती आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस फाळणीच्या नंतर सुद्धा हा सगळा प्रश्न जो आहे तो संयुक्त राष्ट्रामध्ये गेलेला होता. त्यामुळं शस्त्रसंधीची ही बॅकग्राऊंड आहे. एकोणीसशे एकाहत्तर वगळता बाकीच्या वेळी संयुक्त राष्ट्रामध्ये आलेले आहेत. पण यावेळी जेव्हा आपण एकोणीसशे बहात्तरचा शिमला करार मान्य केलेला आहे त्याच्यानंतर तिसऱ्या देशाची एंट्री अचानकपणे होणं, अमेरिकेनं या सगळ्यामध्ये जणू आपण सरपंच आहोत अशा पद्धतीनं सगळ्या भूमिका बजावणं हे योग्य नाही आहे. काल भारतीय लष्करानं पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये पण सांगितलं की पहिला फोन जो आहे तो पाकिस्तानच्या डी जी एम ओनं केला, त्याच्यानंतर ही शस्त्रसंधी होती आहे. काही लोक किंवा भाजपच्या सूत्रांच्या हवाल्यानं आता बऱ्याच बातम्या पेरल्या जात आहेत की ही केवळ हा म्हणजे हा कुठला ॲग्रीमेंट नाही आहे, हे केवळ अंडरस्टँडिंग आहे हे सांगितलं जात आहे. याच्या पुढे कुठलीही कृती जर झाली तर त्याला जोरदार प्रत्युत्तर आम्ही देतच राहू हे सुद्धा सांगितलं जात आहे. पण हे सगळं शस्त्रसंधी ज्या पद्धतीनं झाली त्याच्यानंतर जे एक प्रतिमा हनन झालेलं आहे त्याची कसर भरून काढण्यासाठी हे केलं जात आहे का, हा पण प्रश्न इथं उपस्थित होतो. कारण जर पहलगामचा बदला घेण्यासाठी आपण कुठलं ऑपरेशन करतो आहोत तर आपल्या सगळ्या गोष्टी साध्य झाल्यानंतर आपण थांबलं पाहिजे. आता आपले पॉलिटिकल उद्देश, आपले इकॉनॉमिकल उद्देश, आपले सायकोलॉजिकल उद्देश साध्य झालेले आहेत अशा बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं दिल्या जात आहेत. पण ते सूत्रांच्या हवाल्यानं न करता अमेरिकेची याच्यामधली जी काही आगळीक आहे, कारण ट्रम्प बघा, ट्रम्प आता थेट काश्मीर प्रश्नामध्ये आपल्याला मध्यस्थी करण्यामध्ये उत्सुकता आहे असं सांगू लागलेले आहेत. हा प्रश्न अंतर्गत केवळ दोन देशांचा आहे हे आपण सांगायला पाहिजे. ही मध्यस्थी जी आहे ती नेमकी कोणाच्या सांगण्यानुसार झाली हे पण नीट क्लिअर व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये अमेरिकेची जी वायफळ विधानं आहेत ती किमान आपण सूत्रांच्या हवाल्यानं न खोडता थेट अधिकृत सांगितली तर जास्त बरं होईल. त्यामुळं शस्त्रसंधीबद्दलच्या या दोन थेरीज खूप चर्चेमध्ये आहेत. आता ही अशी घटना आहे की याच्यावरती केवळ एक दोन दिवस नव्हे तर कदाचित अजून काही वर्ष चर्चा होत राहील. त्याच्यामधले नेमके तपशील बाहेर यायला सुद्धा कदाचित अजून वेळ लागेल. पण या शस्त्रसंधीतून भारतानं नेमकं काय कमावलेलं आहे, काय गमावलेलं आहे याची चर्चा मात्र होत राहील. एक नक्की आहे की जरी सुरुवात ज्यावेळी झाली ऑपरेशन सिंदूरची तेव्हा आपण पूर्णपणे ॲडव्हान्स म्हणजे आपण हावी होतो पाकिस्तानवरती, पण शस्त्रसंधी जेव्हा तिसरा देश जाहीर करतो तेव्हा मात्र त्याच्यामध्ये आपली ताकद जी आहे ती थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते. कारण एक प्रकारे आपण या काश्मीर प्रश्नामध्ये एंट्री करण्यासाठीचा मार्ग उपलब्ध करून देतोय का अमेरि अमेरिकेला, हा सुद्धा त्याच्यातला प्रश्न या सगळ्यातून निर्माण होतोय. पाकिस्तानच्या लष्करावरती आपण पहिल्यापासून हावी आहोत ही गोष्ट काही नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. लष्करी ताकदीच्या समोर पाकिस्तानचा मुकाबला जो आहे तो आपण कधीही सहजपणे करू शकतो. आपली ताकद काय आहे हे याच्यातून स्पष्ट झालं. पण डिप्लोमॅटिक लेवलला ज्यावेळी पाकिस्तानच्या बाजूनं तुर्कीसारखा देश, चायनासारखा देश उघडपणे येतात, थेटपणे बाजू घेतात, हे पाकिस्तानचं डिप्लोमॅटिक यश आहे. आपल्या बाजूनं थेट जाहीरपणे कुठलाही देश उभा राहिला नाही, त्यांनी न्यूट्रल दाखवत, कारण अमेरिकेच्या या मध्यस्थीमध्ये सुद्धा एक दुखणं हे आहे की त्यांनी भारत आणि पाकिस्तानला समान लेखलं. याच्यामध्ये पाकिस्तानला काहीतरी सुनावणं अपेक्षित होतं, कारण त्यांच्या भूमीतून दहशतवाद चालतोय, पहलगामचा हल्ला झाला म्हणून या सगळ्याची सुरुवात झाली. या गोष्टींकडं कुठंतरी दुर्लक्ष झालं मध्यस्थीच्या या अमेरिकेच्या प्लॅटफॉर्ममध्ये, आणि म्हणून याच्यामध्ये पाकिस्तानला जे सुनावणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे. भारत आणि पाकिस्तानला समान लेखणं हे काही या मध्यस्थीचं यश होऊ शकत नाही आणि म्हणून या काही निगेटिव्ह गोष्टी याच्यामध्ये नक्कीच झालेल्या आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि कुठली थिअरी तुम्हाला जास्त पटते हे देखील सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.